तर मला समजत नाही एक गोष्ट ही 3-4 वेळा कशी होऊ शकते. तर काय झालं आहे गोष्ट तुम्हाला ती सांगते. तर रात्री आपला सिलेंडर संपला आणि सिलेंडर हा 3-4 वेळा असे एक 3-4 वेळा असं झालं की सिलेंडर आहे तर तो रात्रीचाच संपला आहे आणि तो पण स्वयंपाकाच्या आधी म्हणजे भात लावायचे आणि सिलेंडर संपायचा असं व्हायचं. पण नशीब काल स्वयंपाक झाला आणि मग सिलेंडर संपला. तर सकाळी थोडा आपण बघा गॅस संपला तर थोडासा गॅस उरलेला असतो. तर कोमट पाणी पिते, त्यामुळं मी काय केलं, कोमट पाणी मला करून घेतलं तेवढ्यात आणि म्हटलं जर चालतोय तोपर्यंत तर नाही पुरता शिरा तरी बनवावा, पण तोपर्यंत काय ते चालला नाही जास्त वेळ. मग तनयला काय केलं की उशीर तर झाला होता प्रचंड, मग त्यांना काजू बदाम आणि शेंगदाण्याचा लाडू दिला आणि नंतर पोहे आणले टिफिनसाठी द्यायचे होते ना त्याच्या, त्यामुळे. तर भूक तर त्याला प्रचंड लागलेली, त्याचं चाललेलं मम्मी पोहे पण दे मला आत्ता खायला. पण कसं झालं असतं लाडू वगैरे खाल्ले असते त्याला, कारण हे असे पोहे खूप आवडतात. तर त्याला लाडू वगैरे दिलेला, त्याचं पोट भरलं होतं. मग नंतर पोहे खाल्ले असतं परत टिफिन त्यानं माघारी आणला असता, त्यामुळं हे पोहे त्याला आहेत तर ते निम्मे पोहे दिले आणि नंतर मग आम्ही पण घेतले खायला, कारण हे असे पोहे असतात खूप सुंदर लागतात ते पोहे. याच्याबरोबर सांबार पण येतं, पण ते काय नव्हतं आणलं ह्यावेळेस. मग नंतर सिलेंडर पहिला नाश्ता केला, सिलेंडर पहिला आणला, नंतर मग आम्ही नाश्ता करून घेतला आणि सिलेंडर आणला. म्हणजे कसं होतं की नंतर बाकीचे कामं सगळे उरकतात, त्यासाठी उशीर तर खूप झाला होता प्रचंड, कारण ते सिलेंडर नसला किंवा सिलेंडर संपला की गोंधळामध्ये काय करावं ते सुचत नाही. मग पहिलं मी काय केलं, गॅस पहिला जोडून घेतला सिलेंडर आणि नंतर मग चहा ठेवला माझ्यासाठी, कारण कसं थोडंसं फ्रेश वाटलं पाहिजे त्यासाठी. मग चहा मस्तपैकी असा गरमागरम दुधाचा घेतला. नंतर एका साईडला डाळ आणि भात लावला, म्हणजे जेणेकरून दोन्ही पण कामं आपले एकत्र होतील. मग चहा घेतला फ्रेश छान आणि बाकीचे कामं जेवढे आहेत ना तर ते आवरून घेतले, झाडू मारणं, देवपूजा वगैरे, कपडे धुणं, ते सगळं मग आवरून घेतलं. आणि नंतर मग कणिक वगैरे मळायला घेतली. तर कणिक पण मला पटकन सगळं आवरायचं होतं, कारण कणिक मळली पाहिजे होती, कारण तनयला आणायला जायचं होतं, त्याचं टायमिंग झालं होतं. परत लेट झाल्यावर मग तो एक बसतो तसाच, मग परत विचारतो तू का आली नाही मला न्यायला लवकर असं. मग वुमन्स डे आहे त्यांच्या स्कूलमध्ये, त्यामुळे त्याचं पण चालू आहे, इन्स्ट्रक्शन्स देतात, त्यामुळं जावं लागतं लवकर थोडंसं. मग चला कणिक वगैरे झाली मळून, काय करते आता सगळं आवरून घेते आणि जेवढं पीठ सांडलेलं असतं ना ते मी लगेच हे करून टाकते पुसून, तिथले तिथं लगेच बेसिनमध्ये हे करते, कारण कसं होतं मग ते उगाच ते पीठ किंवा पीठ असो किंवा मीठ असो ते दुसऱ्या भांड्याला लागलं की मग ते कसं तरीच होतं त्यासाठी. तर त्याला घेऊन आली तर त्याची बघा कसं चाललं आहे निवांत उड्या मारायचं. नंतर डाळ तर शिजली होती, त्याचं आवरून घेतलं पहिलं, त्याला खेळायला सोडलं, खेळ म्हटलं. नंतर डाळ शिजली होती, डाळीमध्येच मी टाकलं ते म्हणजे हळद आणि कोथिंबीर ते टाकून छान असं हलवून घेतलं. डाळ चांगली बारीक करून घ्यायची, अशीच जरी तुम्ही फोडणी दिली तरी चालू शकते. तर मी अर्धवट अशी बारीक केली होती. नंतर डाळीचं असं झालं की पहिल्यांदा जेव्हा डाळ लावली होती ना, तर तेव्हा डाळ शिजली नव्हती, मग परत मला कुकर का चपात्या करताना लावावा लागला. नंतर आता मी काळ्या घेवड्याच्या आमटीला फोडणी देते, तर ते कशी देते, सिंपल पद्धत आहे. पातेलं गरम करायचं, त्यामध्ये तेल, जिरं, मोहरी, कढीपत्ता टाकायचा. मी विसरले कढीपत्ता टाकायला, लसूण खोबरं टाकलं आणि काळं तिखट टाकलं, चांगलं हलवून घ्यायचं. छान असं मिक्स करून झालं की नंतर त्यामध्ये ही आमटी थोडी आहे ना फक्त तिखट करायची, छान लागते. तर त्यामध्ये आता मी डाळ जी बारीक करून घेतली होती ना ती टाकते आणि चांगली हलवून घेते. आणि ही डाळ आहे ना, तर तुम्हाला कशी कन्सिस्टन्सी पाहिजे त्यानुसार करू शकता. तर ही डाळ शक्यतो कमी ठिकाणी पाहायला मिळते किंवा विकतच आणून खावी लागते, पण आपल्या गावाकडून कसे भेटते आपल्याला, त्यामुळं एवढा काही मोठा इश्यू येत नाही. तर माझी डाळ ही आठवड्यातून मी दोनदा तरी बनवते कमीत कमी, कारण ती अशी गरम गरम थंडीमध्ये असं भाकरीबरोबर कुचकरून खायला छान लागते. पण मी आज चपात्या बनवते, कारण सकाळच्या टायमिंगला, संध्याकाळी बनवलं तर मी भाकरी 100% करते, पण सकाळी तर शक्यतो चपात्याच आत्ता केल्या, कारण म्हटलं की तनय आला आहे, भाकरी काय लगेच खायचं नाही, चपाती सकाळी सकाळी खाईल आणि पोट भरून चांगलं जेवेल, कारण त्याला भूक लागलेली प्रचंड. आमटी तर होत आली होती, तरी बघा त्याला कशी सुटले भारी, एक नंबर. अजून थोडं मला आठवायची, त्यामुळे मी एका साईडला ठेवली आणि एका साईडला मग चपाती बनवायला घेतल्या. तर तनयला म्हटलं गरम गरम तो शेंगदाण्याची पोळी खाईल, म्हणजे जे आपण गूळ आणि शेंगदाण्याचा कूट टाकून करतो ती, पण तो म्हटला नको मला चपातीच बनव, पण गरम गरम बनव. मग काय केलं, चपात्याच बनवायला घेतल्या. पीठ थोडंसं पातळ झालं होतं कारण उशीर झाला होता, त्यामुळं मळताना मी म्हटलं सैल मळेन लगेच करायला, पण त्यातल्या त्यात वेळच झाला. मग सैल झाली थोड्या, त्यामुळं चपात्या तर लाटून घेतल्या चपात्या मी. आणि नंतर मग मला kitchen वगैरे आवरायचं होतं, कारण सकाळी कसं सकाळचं आपण स्वयंपाक वगैरे होतो, टिफिन वगैरे देतो, तेव्हाच जेव्हा आपलं सगळं टिफिन वगैरे देऊन झालं आपण म्हणजे रिकाम असतो की सगळं बाबा झालं स्वयंपाक आणि लगेच kitchen वगैरे साफ करून बाकीच्या कामाला आपण रेडी असतो. पण इथं कसं की सगळं कामच उशिरा झाल्यामुळं आळस पण प्रचंड आला होता. त्यामुळं मी तर खरंच पहिला चहा घेतला होता. आता चला माझा स्वयंपाक पण झाला आहे. आता तवा तर गरम असतो, त्यामुळे असं त्या तव्यामध्ये मी नेहमी भाजी असेल किंवा तुमचा भात असेल ते लगेच गरम करून घेते. तवा गरम असतो, कशाला वेस्ट घालवा. म्हणजे का जी भाजी केली होती ना, आमटी केली होती, त्या आमटीचं पातेलच त्या तव्यामध्ये ठेवलं, जेणेकरून ते गरम राहील. सगळं सामान खाली घेतलं आणि नंतर आहे तर ते kitchen ओटा साफ करायला घेतला आणि kitchen ओटा साफ करून घेते. तर नेहमी मी kitchen ओटा हे घासूनच घेते. आणि हे पीठ जे चपात्या केल्यावर सांडलेलं असतं किंवा स्वयंपाक केल्यावर जे असं पडलेले असतात ना शीतं वगैरे भाताचे वगैरे किंवा असं तुकडं वगैरे असतात, म्हणजे खराब झालेलंच असतं kitchen ओटा, तर तो पहिला सुकं सुकं पहिला असं कापडानं पुसून घ्यायचं आणि नंतर मग आहे तर kitchen साफ करायला घ्यायचं, जेणेकरून आपल्याला ते घासताना पण व्यवस्थित घासता येईल, स्वच्छ पण वाटेल जरा वाईच त्यासाठी. तर kitchen आहे तर मी चौथ्यानेच घासणीनेच नेहमी घासते, कारण तेलाचे डाग वगैरे पडलेले असतात त्यासाठी. आणि पाणी वगैरे टाकून चांगलं हाताने हे करून घ्यायचं, जेणेकरून आपलं जर कडकपणा काय त्यात राहिला असेल तर तो काय होतो की हे होऊन जातो, तिथली घाण निघून जाते किंवा असं बघा तुम्ही कणिक वगैरे जर खाली ओट्यावर सांडली तर ती कशी होते की कडक होते आणि ती निघत नाही एवढी. त्यामुळे असे हाताने चांगलं पाणी हाताने हे करून घ्यायचं, काढून घ्यायचं. तर अशा प्रकारे मी kitchen साफ करून घेतलं आहे. बघू शकता किती चकाचक झालं आहे kitchen. भांडी पण सगळी माझी घासून झालेत, मी नितळायला ठेवलेली आहेत खाली. तर चला पहिले जेवण करून घेतो, कारण प्रचंड भूक लागली. तर चपाती, घेवड्याची आमटी आणि छान असं हे फरसाण. आता कांदा पण घ्यायचा आहे, पण तो दाखवायचा राहिला, मी नंतर घेतला. तर हा होता आजचा ब्लॉग. कसा वाटला कमेंट्स करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा.